बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यामध्ये मुलाकडून आईचा खून, आरोपी मुलाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. सविस्तर बातमी अशी की बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील तरनळी ह्या गावातील सुवर्णमाला बांगर ह्या आईला मुलगा दत्ता बांगर ह्याने लोखंडी रॉडने जबर मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. ह्या जबर मारहाणीमध्ये आई गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना उपचारासाठी अंबाजोगाई येथील स्वार्थी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र मुलाकडून लोखंडी रॉडने झालेल्या जबर मारहाणीमध्ये उपचारादरम्यान आईचा मृत्यू झाला. आईचा मृत्यू झाल्यानंतर मुलाला पोलिसांनी अटक केले होते. त्यानंतर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. न्यायालयाकडून आरोपी मुलाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. मुलाविषयी नातेवाईकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
माझ्या आई वडिलाला ते खूप त्रास देत होता. डायरेक्ट आला आणि माझ्या आईला खलासच करून टाकायचं म्हणूनच त्याने मारून टाकलं आईला. आम्हाला नंतर फोन केला ह्या पोरीनं, त्याच्या पोरीनंच फोन केला. मग नंतर आम्ही रात्री आलो थोड्या वेळानं, अकरा साडे अकरा वाजले होते आम्हाला यायला त्या चोवीस तारखेला. त्याला शिक्षा द्यायची, अजिबात नाही सोडायचं त्याला, सोडायचं नाही. म्हणजे माझ्या आई वडिलाला, माझ्या वडिलाला सुद्धा धोका आहे त्याचा आणि इथल्या राहणाऱ्या लोकांना पण धोका आहे त्याचा. तेव्हा म्हणतोय अजून मी एखादी दोन मारणार आहे म्हणतोय ते. त्याला अजिबात सोडायचंच नाही. त्याला काही फाशी झाली तरी चालते आम्हाला, ते नाही सुटला तरी चालते.
आम्ही दोघी जावा जावा इथं गप्पा मारीत बसलेलो होतो आणि त्या अंगणात झोपलेला. आत गेला आणि ते एवढा मोठा लोखंडाचा पाईप आणला आणि डोक्यात मारला. आमच्या पण पाठीमाग लागला ते. आम्ही आरडाओरडा केला. मग त्यांचा तिकडून पुतण्या आला. मग त्या अशा रक्तात पसाळलेल्या होत्या. मग त्यांनी उचलून हे करून असं उभं केलं. मग आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. मग दवाखान्यात उपचार चालू केले. एवढं झालं.